नमस्कार, या आपल्या Devil Community आपल्या चॅनलवरती आपल्या तुमचं स्वागत आहे. आज मी काय म्हणतोय अं, की मी एक काल पेपर वाचत होतो, तर त्याच्यामध्ये एक एक म्हणजे अशी एक करंटमध्ये आलेली गोष्ट, म्हणजे सध्या माहिती आहे मला, सध्या व्हायरल आलेली ते बघा. ते आपण सर्वांनी पुष्पा पिक्चर बघला, झुकेगा नहीं सालावाला, की पुष्पा नाही पुष्पा नहीं है मैं फ्लावर फ्लावर समझे क्या मुझे, मैं फायर है मैं. तर त्या पिक्चरमध्ये होतं बघा, ते रक्तचंदन होतं आणि ते रक्तचंदन <clears throat> त्याच्यासाठी ते एवढं करते, ते स्मगलिंग करते, हे करते, ते करते. ते त्यासलीच एक स्टोरी काय झाली आपल्या महाराष्ट्रामध्ये की <clears throat> Chandrapur आहे बघा, म्हणजे रक्तचंदनाच्या ते खूप सारे म्हणजे लिखाणामध्ये इकडे तिकडे आलेले आहेत. म्हणजे ते अं, खूप लिखाणामध्ये आपल्याला ते चंदनामध्ये एक ते रक्तचंदनाचं लाल असतं बघा, ते ते पुष्पामध्ये आपल्याला पण दाखवलं त्या पिक्चरमध्ये, ते गाड्यांमधून घेऊन जातं, ते इकडे करतं तसलं. तर तसलंच आपल्या एक चंद्रपूर आहे, त्या चंद्रपूरमध्ये काय झालं की <clears throat> एक आता एक माणूस आहे आणि त्याची एक स्टोरी व्हायरल होती की काय झालं की त्या माणसाचं त्याचं शिंदे शिंदे म्हणून एक एक ग्रस्त आहे, त्यांच्या काय झालं की त्यांच्या आजोबांनी दोनशे वर्षापूर्वी, किती दोनशे वर्षापूर्वी एक रक्तचंदन लावलं आणि ते त्यांनी कुठून आणलं होतं माहिती आहे का? आंध्र प्रदेशमधून. कारण ते त्याची जी अं, हे होते <clears throat> म्हणजे जे रक्तचंदन आहे त्याची ती आधी क्वालिटीचं कुठं मिळतं तर आंध्र प्रदेशमध्ये शेल्लम म्हणून एक ठिकाण आहे, त्याच्यामध्ये सर्वात अं, जे एकदम क्वालिटीचं जे असतं ना रक्तचंदन ते <clears throat> तिथं मिळतं. कुठं? आंध्र प्रदेशमध्ये. तर मग त्यांनी काय केलं, दोनशे वर्ष म्हणजे जवळपास दीडशे ते दोनशे वर्षापूर्वी ते गेले आंध्र प्रदेशला, म्हणजे आंध्र आताच तेव्हाच आंध्र प्रदेश थोडीच आहे, तेव्हा ते गेले. <clears throat> तेव्हाचं काहीतरी वेगळं असेल, आजचा आंध्र प्रदेश आपण बोलतोय, त्याच्यामध्ये बी तेलंगणा ते आज हे ते हे झालं, चेंज झालं. तर ते गेले तिथून, त्यांनी काय केलं, आणलं, ते आणलं, लावलं आणि ते भरलं. आज ते झाड खूप मोठं झालं आणि पण हे झालं ना, म्हणजे आता ते एवढं ते रक्तचंदनाचं गाजलं, त्याचं खूप हे होतं ते, म्हणजे त्याचं कसं होतं माहिती आहे का, ते आपण औषध औषधामध्ये पण त्याचं औषध आपले जे आहेत मेडिकल लाईन आहे त्याच्यामध्ये पण त्याचा उपयोग होतो. सौंदर्याचे ज्या ब्युटी लावतात बघा ते कसला पण त्याच्यामध्ये ते त्याच्यामध्ये पण त्याचा उपयोग होतो आणि आणि खूप सारे अशा म्हणजे खूप ठिकाणी त्याचा उपयोग होतो. म्हणजे तर त्याचा एक तो माणूस होता शिंदे, म्हणजे आहे, तर त्यांना ते कळालं की बाबा असं आहे. मग त्यांनी काय केलं की रामदेव बाबा जे आहेत आपले रामदेव बाबा, तर त्याच्यामध्ये ते त्यांनी त्यांना संपर्क साधला की असलं असलं आहे आमच्या इथं. तर मग त्यांनी तेवढं त्यांना ते हे केलं नाही, मग त्यांनी तेवढं हे करायला लागलं, त्यांना समजायला लागलं की त्याची किंमत खूप आहे, खूप आहे ना, त्याला मागणी खूप आहे, कारण ते मिळतच नाही. ते कसलं आहे, जे सोनं आहे कुठे मिळते का? नाही. हिरा कुठे मिळतो का? नाही मिळत. ते जसं असलं ते सोन्यापेक्षा त्याला जास्त किंमत आहे. तर त्यांनी काय केलं, बघायला लागले ते मार्केटमध्ये, त्याला हे करायला लागले, तर त्यांना समजलं की पाच कोटी त्याची किंमत आहे, पाच कोटी. पण योगायोगाने काय झालं बघा की ते काय झालं, त्यांच्या वावरातून ती हे जात होती रेल्वेची, रेल्वे त्यांच्या जिथं ते त्यांचं झाड आहे ना तिथंच ते काय होते माहिती आहे का, रेल्वेचं स्थानक होते तुम त्यांच्या म्हणजे ज्या शेतामध्ये. तर मग आता ती गोल रेल्वेने तर टाकलं, पण यांनी काय केलं की रेल्वेला दावा सांगला की आम्हाला ते पाच कोटी पाहिजे. अरे रेल्वे बोलले पाच कोटी, अरे काय भानगड आहे होई. मग ते नाही बोलले, रेल्वे तर नाही बोलले. तर मग यांनी काय केलं, खंडपीठामध्ये आपल्या औरंग और नागपूर खंडपीठामध्ये ही टाकून दिली, याचिका टाकून दिली की आम्हाला असलं असलं बाई आणि रक्तचंदन आहे आणि त्याची किंमत ही पाच कोटी आहे. आता तुम्हाला बघा, पण त्याच्यावर केस चालली, त्याच्यावर तो जाणार आहे. पण आज तर केसचा निकाल असा आला आणि सांगलं सांगलं रेल्वेनं की एक कोटी ठेवा आणि भले ही केस हरली तर ते पन्नास लाख रुपये या शिंदे साहेबाला मिळतील. पण <clears throat> पण आता ते झालं, रेल्वे बी झालं की यार पाच कोटी मागते बाबा हे माणूस, ते काय. मग ते रक्तचंदन निघालं, रेल्वेनं सांगलं हां खरंच हे रक्तचंदन आहे आणि पाच कोटी त्यांना द्यावे लागतील. म्हणजे आता काय झालं की रेल्वेनं त्यांना द्यावं लागलं रेल्वेला. कालचीच न्यूज आहे, मठ्ठावर आलं होतं महाराष्ट्र टाइम्समध्ये, तर <clears throat> त्यांना ते पाच लाख रुपये द्यावे लागले. म्हणजे ते देतील देतील आता अजून नाही झाली ती प्रोसेस झाली, न्यायालयाने सांगलं की हां. म्हणजे बघा की म्हणतो की बापजात्याची पुण्याई काय सवनाथ अशी ना, रातोरात श्रीमंत झाला यार, श्रीमंत नाही करोडपती झाला यार. म्हणजे एवढं भारी. म्हणजे आपण बघा की आपले आपण एखादं झाड लावतो तर त्याचे फळ आपल्याला किती कधी मिळतात, आज नाही मिळत. म्हणून आपण कुठल्याही गोष्टी करताना ना आपण आज <clears throat> ते एक नियम आहे बघा की ते म्हणतात की तुम्ही जसं पेराल ना तसंच उगवल. म्हणजे आज तुमचं जे पीक आहे तुम्ही त्या पिकाबद्दल नाराज आहात आज, तर म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही ते भवि मागं म्हणजे तुमच्या भूतकाळामध्ये तुम्ही चुकीचं कुठलं तरी पीक लावले, म्हणजे ते तुम्हाला आज ते पीक नको आहे पण तुम्ही ते मागं लावले. पण आज जर तुम्ही ते चांगल्या विचारांचं पीक लावायला गेलात किंवा चांगल्या गोष्टींचं काही पण करायला गेलात तर तुमच्या येणाऱ्या पिढीला किंवा तुम्हालाच अजून काही वेळ आला तर त्याच्यामध्ये काय होतील, चांगले फळं चाखायला मिळतील. आणि <clears throat> आपण आपले बघतोय की आपल्या कधीतरी आपल्या आपल्या इकडे पण असतं बघा की एखादं आंब्याचं झाड आहे किंवा आता हां माझ्याच कुठंतरी माझ्याच मामाच्या शेती होतं काहीतरी एक आंब्याचं झाड होतं, तर ते असं आपलं हे असतो ना की शेताला बांध असतो बघा, त्या बांधाच्या तिथे एक झाड आलं आणि ते माझे आजोबा काहीतरी ते करत होते, ते चारी खणतो ना आपण, ते चारी खणत होते, त्यांना दिसलं आणि ते जे होतं ते ते आणलं होतं त्यांनी, म्हणजे माझे मामा आहेत ते मामाच्या त्यांच्या मामाच्या मामाच्या गावाकडून ते त्यांनी ते आंबा आणला, खाल्ला आणि त्याशी टाकून दिली, म्हणजे त्याची जी असतो ना ते मधलं ते कोय ते टाकून दिली आणि त्याचे ते झाड झालं. मग हे जेव्हा ते अशी हे खणत होते ना चारी, तर चारीमध्ये त्यांना झाड दिसलं, त्यांनी काय केलं त्याला ठेवलं, म्हणजे ठेवलं म्हणजे त्याला व्यवस्थित ठेवलं, त्याला थोडं आळं बनवलं, त्याला साईडला त्याला असं करून त्याला जाळी वगैरे लावली, तर ते झाड एवढं मोठं झालं, म्हणजे ते कलमी असतो बघ, त्याच्यामध्ये काहीतरी असतं केशरी किंवा आमच्या तिकडे केशरी भेटतो मराठवाड्यामध्ये, तर ते कलमी आंबा तो एवढं गोड आंबा आहे ना. मग तसंच आहे की पुन्हा आपण लावलेलं आपल्या पूर्वजांनी लावलेले फळ आज आपल्याला चाकाय भेटतात. मग तसंच आहे की आता आपण आता आपण आहोत म्हणजे आपण जर आज चांगल्या गोष्टी करायला लागलो तर आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला किंवा आपल्याला भविष्यामध्ये चांगल्या गोष्टी मिळतात. म्हणून की चांगला विचार करा, चांगल्या गोष्टी हे करा आणि आपण अजून हे करू शकतो. म्हणून ठीक आहे, धन्यवाद.